नमस्कार, मी शैलेंद्र मते, राहणार खडकवासला. उद्या आपल्या येथे मतदान होत आहे, महाराष्ट्रामध्ये मतदान होत आहे. आपल्याला विविध सार्वजनिक उपक्रमांमध्ये सहभाग घेता येणे शक्य नसल्यामुळे किंवा लोकोपयोगी कामे करणे शक्य नसल्यामुळे आपण आपला लोकप्रतिनिधी निवडतो आणि त्याने ही कामे करावीत असे गृहीत धरतो. रस्त्यावर राहणारा गरीब असेल किंवा अतिश्रीमंत हवेलीमध्ये राहणारा अतिश्रीमंत असेल, हे सर्वच आपल्या उत्पन्नातील काही भाग टॅक्स स्वरूपात या लोकांकडे, या लोकप्रतिनिधींकडे जमा करतो आणि त्याच्यातून त्याने ही सर्व लोकोपयोगी कामे करावीत असे अपेक्षित धरतो. अंदाजे 20 ते 25% आपल्या उत्पन्नाचा 20 ते 25% भाग हा आपण टॅक्स स्वरूपात सरकारला जमा करत असतो. याच्यातून ही लोकोपयोगी कामे झाली पाहिजेत. विचार करा, आपण जेव्हा आपल्या एखाद्या नातेवाईकाला किंवा आपल्या एखाद्या जवळच्या मित्राला काही पैसे देण्याची जर वेळ आली तर आपण किती विचार करतो, हे पैसे आपल्याला परत मिळतील का, हे पैसे आपल्याला कधी मिळतील, आपण किती विचार करतो हे जरा आठवून पहा. हाच प्रश्न आपण या लोकप्रतिनिधींना का विचारत नाही? आपण एवढे पैसे यांना मोजतोय तर आपल्याला त्या बदल्यात काय मिळतंय याचा आपण विचार का बरं करत नाही? आपला पैसा नफेखोरी, टक्केवारी तसेच चुकलेली सार्वजनिक कामे यासाठी किती पैसा आपला वाया जातोय हे आपण का समजून घेत नाही? आपल्याला अपेक्षित आहे या पैशातून काही लोकोपयोगी, समाजोपयोगी कामे व्हावीत हे आपल्याला अपेक्षित आहे. आपल्याला किंबहुना लोकशाहीलाच हे अपेक्षित आहे. आपण जेव्हा लोकप्रतिनिधी निवडून देतो त्या पैशाचा विनियोग त्याने मतदारांच्या सुविधेसाठी केला आहे आणि जर त्या लोकप्रतिनिधीकडून या प्रकारची कामे होत नसतील तर त्याला आपण जाब विचारणे हे अपेक्षित आहे. आत्ता आपण मतदान केले, आता 5 वर्षांनीच पाहू, पुढच्या निवडणुकीला पाहू, ही विचारसरणी आपण बदलणं अपेक्षित आहे. आपण हे जे 20 ते 25% आपल्या उत्पन्नाचे पैसे जेव्हा आपण सरकारला देतोय तेव्हा आपण एक त्यासाठी किती कष्ट घेतलेत हे जरा आठवून पहा आणि त्या लोकप्रतिनिधीला प्रश्न विचारण्याचा आपल्याला अधिकार आहेच. तो प्रश्न आपण विचारायचा का नाही हे तुमचं तुम्ही ठरवा. कारण 25% उत्पन्न कमवताना आपल्याला झालेले, आपण घेतलेले कष्ट, आपल्याला झालेला त्रास हा आपण इतक्या सहजासहजी विसरून जावा का याचा विचार करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि त्याच्यावर जाब विचारण्याचा, लोकप्रतिनिधीला जाब विचारण्याचाही तितकाच लोकशाहीने दिलेला आपल्याला अधिकार आहे. बाकी आपण सर्व सुज्ञ आहातच, आपण सर्वांनी मतदान जरूर करावे आणि ही लोकशाहीत मतदान ही केवळ एक सुरुवात असते. ही जर आपल्याला यशस्वी करायची असेल तर त्यात लोकसहभाग हा लोकप्रतिनिधी इतकाच अतिमहत्त्वाचा आहे. याच्यावर आपण जरूर विचार करावा. उद्या आपले अमूल्य मत जरूर द्यावे. कुणाला द्यावे हा पूर्णतः आपला अधिकार आहे. परंतु परत सांगतो, आपण कमवलेल्या उत्पन्नातील 25% हिस्सा जर अशा प्रकारे वाया जाणार असेल तर आपण आपले केलेले कष्ट हे कायमस्वरूपी लक्षात ठेवावेत आणि त्या बदल्यात मला काय मिळतंय हे जरूर लक्षात ठेवून त्याच्यावर जरूर विचार करावा आणि आपल्या लोकप्रतिनिधींना जाब जरूर विचारावा. धन्यवाद.